आज आपण शिंगवे येथील एकमुखी दत्त मंदिराविषयी जाणून घेणार आहोत. नाशिक जिल्ह्यातील मनमाड नजीक असलेल्या शिंगवे येथील एकमुखी दत्त मंदिराची माहिती जाणून घेत आहोत. मनमाडपासून साधारण दहा ते बारा किलोमीटर अंतरावर हे मंदिर आहे. महानुभाव पंथातील महत्त्वाचे स्थान असलेले हे एक मंदिर आहे. महानुभाव पंथात या मंदिराला अत्यंत महत्त्वाचे स्थान देण्यात आले आहे. भाविक या ठिकाणी मोठ्या संख्येने दर्शनासाठी येत असतात. निसर्गाच्या सानिध्यात असलेले हे एक मंदिर आहे. अत्यंत निसर्गरम्य वातावरण या ठिकाणी आहे. या मंदिराच्या परिसरात आता आपण आलो आहोत. या पायऱ्या चढून आपणास मंदिरामध्ये जावे लागते. वरून आपणास अत्यंत निसर्गरम्य वातावरण दिसते. पायऱ्या चढून गेल्यानंतर वरती आपणास मंदिरामध्ये प्रवेश मिळतो. मोठ्या प्रमाणात पायऱ्या चढून वरती आल्यानंतर मंदिर परिसरामध्ये आपण दाखल झालो आहोत. मंदिरात प्रवेश करताच आपणास अत्यंत सुबक अशी मूर्ती पाहावयास मिळते. या ठिकाणी भाविकांनी मनोकामना पूर्ण होण्यासाठी नारळे बांधली आहेत. अत्यंत निसर्गरम्य वातावरण या ठिकाणी आहे. शिंगवे येथील दत्त मंदिर अत्यंत सुंदर असे हे मंदिर आहे. भक्तांच्या मनोकामना या ठिकाणी पूर्ण होत असतात. मंदिर परिसरामध्ये अत्यंत शांतमय वातावरण आहे. मंदिर परिसरामध्ये आता आपण प्रवेश करत आहोत. मंदिर प्रवेश करताच आपणास अत्यंत सुबक अशी मूर्ती पाहावयास मिळते. मूर्ती पाहता क्षणी मन प्रसन्न होऊन जाते. अत्यंत सुंदर अशी मूर्ती आहे.
मंदिर परिसरातून आपणास नैसर्गिक असे दृश्य देखील पाहावयास मिळते. अत्यंत सुंदर असे हे मंदिर आहे. या ठिकाणी भाविक मोठ्या संख्येने या ठिकाणी येत असतात. हे होते शिंगवे येथील एकमुखी दत्त मंदिर.